सध्या महत्वाचा विषय म्हणजे कुणबी प्रमाणपत्र कसं काढायचं, कुणबी प्रमाणपत्र कुठं मिळतं, कुणबी प्रमाणपत्र काढण्यासाठी कोणते डॉक्युमेंट्स लागतात, कुणबी प्रमाणपत्रामध्ये नोंद कुठं मिळते, कुणबीची नोंद कुठं कुठं शोधायची असते, या सर्वच गोष्टींची माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, जय शिवराय. मी बापूराव मोरे, महाराष्ट्राची गाथा या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कुणबी प्रमाणपत्र कसं काढायचं आणि त्यामधला उपप्रश्न पहिला की कुणबीची नोंद कुठं मिळते. आता कुणबीची नोंद शिंदे समितीनं सांगितलेल्या अहवालानुसार 13 ऑक्टोबर 1967च्या अगोदर जे जन्माला आलेले आहेत त्यापैकी म्हणजे आपले वडील, आपले आजी आजोबा, आपला चुलता चुलती, खापर पंजोबा, खापर पंतू, त्यांचा चुलता चुलती, त्यांचा भाऊ, त्यांचा कोणीतरी एक जसा असा असेल की ज्याच्या दाखल्यावरती जन्म मृत्यू दाखला असेल किंवा उतारा असेल किंवा त्याच्यावरती कोणता तरी पोलिसी गुन्हा दाखल झालेला असेल आणि त्याच्या नावानं FIR दाखल झालेले असेल तर त्या FIR मध्ये सुद्धा जात लिहिली जाते आणि त्याच्यावरती जर कुणबी असेल तर तो पुरावा कुणबी प्रमाणपत्र काढण्यासाठी ग्राह्य धरला जातो. आता हे पुरावे मिळतात कुठं? तर हे पुरावे उपलब्ध करण्यासाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये खाली काही लिंक देत आहे. प्रत्येक जिल्ह्याची सेपरेट लिंक आहे. लक्षात घ्या, तुम्ही आता राहताय तिथलं नाही, ज्यांच्या नावावरती म्हणजे तुमचे आजी आजोबा, खापर पंतो पंजोबा जे काय असेल त्यांच्या नावावरती जिथं कुणबी आहे ते कुणबी ज्या ठिकाणी राहतात त्या जिल्ह्याचं सर्च करायचं आहे. तुम्ही जर स्वतःच्या जिल्ह्याचं सर्च केलं तर नोंद सापडणार नाही. म्हणजे उदाहरणार्थ आता मी राहतो खवासपूरमध्ये, पण माझं मूळ दिघंची आहे, तर मला माझ्या मूळ म्हणजे माझ्या आजी आजोबांचं, माझ्या वडिलांचं, माझ्या आज्याचं, खापर पंजाचं जे दिघंची आहे सांगली जिल्ह्यातलं, त्या दिघंचीला सर्च करायचं आहे. लिंकमध्ये तुम्हाला सांगली जिल्हा दिसेलच. सांगली जिल्ह्याला तुम्ही उप ज्याच्यामध्ये आहेत त्यामध्ये महसूल, पोलीस अधिकारी, बरेच अधिकारी आहेत, त्यांच्या क्लिकवरती म्हणजे तुमचा जिल्हा कोणता, आटपाडी, आटपाडीमध्ये क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या गावाची नावं दिसतात. त्या गावामध्ये किती जणांच्या कुणबी नोंदी आहेत या तिथं सविस्तर दिलेल्या आहेत. अजूनही सातारा गॅझेटियरनुसार नोंदी तपासणं चालू आहे आणि त्यासाठी सरकारने 2 महिन्यांचा काळ घेतलेला आहे. आता जर तुम्हाला हे पाहून सुद्धा तुमची नोंद सापडलीच नाही तर तुम्ही तुमच्या तालुका लेवलच्या सेतू कार्यालयात जाऊन त्याची छानबीन करू शकता, तिथं विचारपूस करू शकता, तिथून PDF download करून तरी सुद्धा तुम्ही पाहू शकता. जर त्यात नाहीच झालं तर तुम्ही तिथं अर्ज सुद्धा करू शकता. हे झाल्यानंतर ज्याची नोंद कुणबी म्हणून आहे, मग ते उतार्यावरची असो, FIR वरची असो, जन्म मृत्यू दाखल्याची असो, ही चालते. खरं तर 1961च्या कायद्यानुसार जन्म मृत्यूची नोंद हे गाव क्रमांक नमुना 14 यानुसार कोतवालाकडे गेली, त्याच्यानंतर ग्रामसेवक याच्याकडे सुद्धा आहे. म्हणजे जवळजवळ 1850 पासून जर पुढच्या नोंदी पाहिल्या तर मोडी लिपीत आहेत आणि 1900च्या आसपास पुढे जर पाहिल्या तर या मराठी भाषेत आहेत. म्हणजे जर तुम्ही पाहिलं आणि एखादी PDF download केली तर ही मोडी लिपीत आहे. त्यामुळं मोडी लिपीत असताना तुम्हाला एक गोष्ट ध्यानात घ्यायची आहे, तुम्हाला मोडी लिपी ज्याचं ज्ञान आहे त्याचा आधार तुम्हाला घ्यावा लागणार आहे. दुसरी गोष्ट, जर हे डॉक्युमेंट सबमिट केल्यानंतर पहिलं जातं डेस्ककडे आणि दुसरं जातं उपविभागीय अधिकारी यांच्याकडे. उपविभागीय अधिकारी यासाठी 45 दिवसांचा कालावधी घेतात. या 45 दिवसामध्ये तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र दिलं जातं. इंजिनिअरिंग आणि क्लास 1च्या ज्या पोस्ट आहेत त्यांना 6 महिन्याच्या आतमध्ये ऍडमिशन घेतल्यानंतर तुमचं कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट म्हणजे जात वैधता प्रमाणपत्र आणि कास्ट सर्टिफिकेट म्हणजे जात प्रमाणपत्र हे सादर करावंच लागतं. म्हणजे तुम्ही त्या जातीचे आहात का, ते जात वैधता प्रमाणपत्र हे तुम्हाला मिळाल्यानंतर हे तुम्हाला सादर करावं लागतं. जर सादर केलं नाही तर 6 महिन्यानंतर तुमचं जे काही आहे ते फेटाळून लावलं जातं. सेम ॲज it is सरकारी नोकरीमध्ये सुद्धा तसंच आहे. जर तुम्ही सरकारी नोकरीमध्ये लागू झाल्यानंतर 6 महिन्याच्या आतमध्ये तुमचं कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जर दिलं नाही तर सुद्धा तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो. या सर्व गोष्टी तुम्हाला पडताळून पाहायच्या आहेत. मी पुन्हा सांगतो, एक लक्षात घ्या, तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र काढण्यासाठी तुमच्या घरातील मराठा म्हणून नाही तर कुणबी अशी नोंद असलेलं 1967च्या अगोदरचं एक पत्र हवं आहे, म्हणजे एक पुरावा. मग तो सातबाऱ्यावरचा असो, पोलीस FIR मधला असो, जन्म मृत्यूची नोंद असो किंवा अजून कोणताही असो, तो पुरावा ग्राह्य धरला जातो आणि तो तुमच्या रक्तातला असो, म्हणजे चुलत्याचा, आजोबाचा, आजीचा, आत्याचा, खापरपंजाचा, त्याच्या खातूचा, त्याच्या अजून कोणाचा तरी असेल तर तो पुरावा ग्राह्य धरला जातो आणि तुम्हाला kunbi certificate याच्यानुसारच मिळणार आहे. एक लक्षात घ्या, 1900च्या अगोदर ज्यांच्या नोंदी आहेत त्या मोडी लिपीत आहेत आणि 1900च्या नंतर ज्या नोंदी आहेत त्या मराठीमध्ये आहेत. ज्या वेळेला म्हणजे आता आपण म्हणतो की बागलमळा, मोरेमळा, भोसलेमळा, तर या वाड्या होत्या का? तर काही गावं ही वाडे होती. वाड्या म्हणजे आपण ज्याला म्हणतो लोटेवाडी, अचकदानी, एकतपूर अशी जी वाड्या होत्या त्या वाड्यांचं नंतर गावामध्ये रूपांतर झालेलं आहे. तर त्याचं सुद्धा तुम्हाला अगोदर तपासावं लागणार आहे की तुमची वाडी आता जे तुमचं स्थायिक गाव आहे ते अगोदर कुठल्या गावामध्ये समाविष्ट होतं आणि कुठल्या जिल्ह्यामध्ये होतं. जर या नोंदी तुम्हाला सापडल्या तर तुमचं कुणबी प्रमाणपत्र तुम्हाला आपसुकच मिळणार आहे. मी सर्व जिल्ह्यांची माहिती ज्यांच्या ज्यांच्या कुणबी नोंदी आतापर्यंत सापडलेल्या आहेत, आतापर्यंत अजून 2 महिन्यांचा सरकारने वेळ दिलेला आहे, तर आतापर्यंत सापडलेल्या जिल्ह्यांची प्रत्येक जिल्ह्याची लिंक ही मी डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहे. तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या लिंकवरती जाऊन तुमची कुणबीची नोंद आहे का हे जरूर पाहू शकता. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट कसं काढायचं. आताचा जर व्हिडिओ आवडला असला तर एक लाईक बनतोच आणि आपसुकच तुम्ही या चॅनलवरती नवीन असणार आहात, कारण जुनं चॅनल हॅक झालेलं आहे. नवीन चॅनलला भरभरून असं प्रेम द्या. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, नमस्कार.